City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
सर्व प्रकारचे हार्डवेअरचे सामान, सिमेंट व कलर मिळण्याचे एकमेव ठिकाण मेसर्स निलेश सिमेंट व कलर एजन्सी, सोनखेड. पत्ता: शेवडी रोड, शिवाजी हायस्कूलच्या समोर, सोनखेड. एक वेळ अवश्य भेट द्या. नांदेडमध्ये भोई समाज व मच्छीमारांच्या विविध मागण्यांसाठी भोई समाज समन्वय समितीच्या वतीने महात्मा फुले पुतळा, ITI corner ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो समाज बांधव सहभागी झाले होते. भोई समाजाला अनुसूचित जमातीत समावेश करावा, भोई समाजाला लावलेली नॉन क्रिमिलेअरची अट्ट रद्द करावी, नांदेड शहरातील भोई गल्ली, चिखलवाडी, झोपडपट्टीचे पुनर्वसन करावेत, भोई समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, जिल्हा व तालुका स्तरावर स्वतंत्र मच्छी मार्केट बांधून देण्यात यावे, भोई समाजाला चणे फुटाणे विक्री करण्यासाठी लहान दुकाने देण्यात यावीत, यासह अन्य मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला.
सर्वप्रथम मी तमाम भोई समाजाला जयबराज करतो. आज आमच्या भोई समाजाचा जे विकासापासून वंचित व दुर्लक्षित राहिलेला ह्या समाजाला आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे न्याय मिळालेला नाही. आज आमच्या मागण्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भोई समाज उपस्थित झालेले आहे. आमच्या प्रामुख्याने मागण्या, आमच्या समाजाला स्वतंत्र काळापूर्वी अनुसूचित जाती जमातीमध्ये सवलती मिळत होत्या, त्या काढून घेण्यात आल्या. आज पूर्ववत त्या सवलती आम्हाला पुन्हा लागू कराव्या अशी प्रामुख्याने मागणी आहे.
आज मेन मागणी काय आहे?
आमच्या प्रमुख मागण्यामध्येच हे प्रमुख मागणी आहे. दुसरं मागणी आहे चिखलवाडी भोईगल्ली झोपडपट्टीचं पुनर्वसन करणे. हा खूप कालांतरापासून त्या ठिकाणी वास्तव्य करून आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या नाही. घरकुल योजना राबविल्या जात नाही. अनेक प्रकारच्या पिढ्यानपिढ्या त्या त्या वास्तव्य करून राहतात. त्यांचा दुर्लक्ष आहे शासनाचा. त्यांना शासन त्यांना पुनर्वसन करावे, नाही तर जागा कायम करावी, अशी आमची प्रामुख्याने या मागणी आहे या मोर्चाच्या वतीने. अशा अनेक प्रकारच्या संपूर्ण तालुक्यामध्ये आम्हाला आमचा जे प्रमुख मासेमारी व्यवसाय आहे त्याला स्वतंत्र मच्छी मार्केट उपलब्ध करून द्यावी आणि स्वतंत्र आर्थिक विकास आम्हाला त्या ठिकाणी निर्माण करावी अशी आमची मागणी आहे. अशा शहीद बालाजी डुबकवाड यांच्या स्मारकासाठी खूप वर्षापासूनची आमची मागणी आहे, ते जागा उपलब्ध करून द्यावी अशी शासनाला विनंती आहे.